सर्वप्रथम सोलापूर शहरवासियांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आज एकतीस डिसेंबर सर्व शहरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपला बंदोबस्त आपण नेमलेला आहे ट्राफिकच्या जवळपास एक एसीपी एक पी आय नऊ अधिकारी आणि पंच्याण्णव कर्मचारी रस्त्यावरती असणार आहेत जवळपास सगळ्याच पोलीस स्टेशनला आपण एक दहा दहा कर्मचारी बंदोबस्तसाठी दिलेले आहे आणि तेरा ठिकाणी ट्राफिकची नाकाबंदीची पॉईंट असणार आहे शहरा शहरामध्ये तसेच आपल्या शहरामध्ये जवळपास वीस ब्रेथ एनालायझर आज शहरामध्ये आपण वापर करणार आहोत जेणेकरून रस्त्यावरती नव वर्ष स्वागत करताना विनाकारण आनंदोत्सव साजरा करताना इतर जनतेला त्याचा त्रास होणार नाही ती काळजी घेण्यासाठी रस्त्यावरती बंदोबस्त असणार आहेत ड्रंक अँडची कारवाई मागच्या चार दिवसापासून आपण ड्राईव्ह घेतो शनिवारपासनं तर आतापासून जवळपास तीस लोकांवरती आपण ड्रंक अँडच्या केसेस केलेले आहेत तर ही सर्व सोलापूर शहरवासियांना अशी विनंती करण्यात येते की आपण एकतीस डिसेंबर रोजी नवीन वर्ष स्वागत करत असताना कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आपल्यामुळे इतर लोकांना त्रास होण्याची काळजी घ्यावी जर अशा प्रकारचं काही उल्लंघन आपण केलं तर निश्चितच आपल्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल धन्यवाद